बारायनं बारायनं नाही का मस्त इथं कचरा करून ठेवला. सांगा जो तुम्ही खाले तर का का खाले बा म्हणून. आमच्या घरी काही बनवलंच माय मारल्यावर असाच थोबडा दिसते ना आपल्या.
तर मस्त टिक्कट टिक्कट राहते चाकोल्या चांगलं.
आईची मगरमछनी मछनी आहो, आईची मगरमछनी आहो मी.
तर हॅलो मित्रांनो, हे पोरायनं बारायनं नाही का मस्त इथं कचरा करून ठेवला आहे दुनियाभरचा न पराले आहे तिकडं. आता आता हे मला साफसफाई करायला लागते. येता का मग तुम्ही साफसफाई करायला घेईन? या ना बाप्पा, काऊन असे करून राहिले, येत नाही काही नाही. मला आता एकटीले साफसफाई करा लागते, एवढं सगळं कचरा करून आहे तर. या ना, या ना, या ना, आमच्या गावातलं कचरा साफ करा ना, लवकर या नकोडा गावात. अजून का म्हणता, कसे आहे तुम्ही? जेवण घेऊन झालं का? का करत आहे? तुम्हाला माझे व्हिडिओ वगैरे कसे वाटते ते कमेंटमध्ये सांगा थोडंसं. अजून काही नवीन पाहायचं आहे ते बी सांगा. तुमच्यासाठी नेहमी काहीतरी नवीन करायचा प्रयत्न करणार मी. न माझी बोली भाषा तुम्हाला कशी वाटते ते बी सांगा जो. अजून अजून चाकोल्या गिकोल्या खाल्या का? मी आता नाही खाल्या बरं, तुम्ही खाल्या का विचारता. सांगा जो तुम्ही खाले तर काका खाले बा म्हणून. आमच्या
नहीं.
घरी काही बनवलंच नाही माझ्या आईनं. मी आता दळण दळून आणलं चाकोल्या बनवासाठी. तर आता माहीत नाही ते दिवस कधी निघणार तर चाकोल्या बनवायचा.
सब क्या देखना पड़ रहा है, अच्छा है मैं अंधा हूँ.
तुम्हाला नक्की चारतो चाकोल्या. आमच्या इकडच्या खाऊन पाजो कशा वाटते. आमच्या इकडं तर मस्त टिक्कट टिक्कट राहते चाकोल्या.
अच्छा, ठीक है.
चांगल्या. तुमच्या इकडच्या ना फिका फिका राहते बाप्पा, चांगलंच नाही लागत मला ते दुकानातल्या चाकोल्या खा.
बात तो सही है.
घरच्या चाकोल्या बरं लागते, खारट तिखट लागते तोंडाले चांगलं. तर कशा झाल्या तुमच्या चाकोल्या ते बी सांगा ना, माझ्या घरच्या चाकोल्या सांगतो तुम्हाला. तर भेटूया आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये. Tata, bye bye. नाटक करत आहो मी.
मजा नहीं आ रहा है.
वाह, क्या सीन है.
काही लागलं गिगलं नाही मले, लागलं गिगलं नाही. हे मी एक शूट केला, थोडासा व्हिडिओ बनवला आहे, त्यासाठी एवढा मोठा मेकअप करून टाकला आपल्या तोंडावर.
कैसा लगा मेरा मजाक?
जास्त सिरियस दिसताव का नाही मी याच्यामध्ये? तर माझा हा मेकअप कसा वाटला कमेंटमध्ये सांगा जो. न हे प्रँक कसं वाटलं तुम्हाला? मी असं थोडंसंच मेकअप केला, जास्त नाही केला ना, त्याच्यासाठी बहुत
सब्जेक्ट अच्छा
बैगन.
मोठा व्हिडिओ बनवला, माझी माई मला मस्त खुंदत आहे बा म्हणून. तर असं थोडंसं चोट चोट वगैरे लावून टाकलं आपल्या चेहऱ्यावर. लिपस्टिक होय लावली आहे, येतं लावायची तर येतं लावून टाकलो. माय मारल्यावर असाच थोबडा दिसते ना आपल्या, म्हणून लावून
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं।
टाकलो. कसं दिसून राहिलो मग मी? पापा की नाही, मम्मी की परी, मम्मी का मगरमच्छ होता है, तर मी आईची मगरमच्छनी मछनी आहो, आईची मगरमच्छनी आहो मी.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया.
तर आईनं मला बहुत खुंदला आज. तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये पाहून घ्या जो आईनं मला कसं कसं खुंदलं. तर पण हे पोरं नाही का माझ्या घराकडून नाही का येणं जाणंच करतात. आता यांनी वाटत आहे का झालं या तोंडाले, म्हणून हे माझ्याकडं
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
टुकूर टुकूर पाहून राहिला आहे, का झालं पाहतो बा म्हणून. का झालं रे? काहीच नाही झालं. आत्तावरी मस्त डीजे वाजवला ना, कचरा करून गेला. आता आला आहे तो पासाठी. चालत कसा आहे रे तू जेठालाल म्हणे? जेठालालचं ते का नाव आहे त्याचं?
पोपटलाल.
पोपटलाल नाही, ते असं बागा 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 कसं चालते, चालून दाखव बरं. असं चालते का? हे आमच्या घराकडचं पोरगं होतं, हे पासाठी आलं माझ्या तोंडावर का लागलं बा म्हणून. तर आता हे आता हे असंच टुकूर टुकूर पाहून राहिला माझ्याकडं, जाऊन सुद्धा नाही राहिला. न हे माझी सेल्फी स्टिक आहे, ज्याच्यानं माझी सेल्फी स्टिक तुटून गेली तर मला आपल्या रबर नाही याले काम करायला लागलं. तर आता जास्त अंधार बी झाला आहे. तर माझा ब्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा जो. तुम्हाला असेच अजून ब्लॉग पाहाजेल का हे बी सांगा जो. तर भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. टाटा, बाय बाय कर रे.
Bye bye.
यांच्याकडे पात्रा लागते, बाय बाय कसे करते, नाही ते आणि कसेही बाय बाय करून देते त्याच्याकरता. तर टाटा.